तुम्हीच सांगा काय करावं ह्या पोरीला. कसं चहा उकळवायचं चाललंय चुली हो का.
आणू काय करते? चल पाणी दे.
काय पडलेलं असतं का तुला एवढं? होय
संस्कार कोणाचे आहेत? बापाचे आहेत तिच्यावर. शेवटी पोरगी बापावर जाणारच की. हा होय अनु, ए
<laughs> लय वेड आहे तिला लय. चूल पेटवल्यापासून ती बाजूला म्हणजे नाही म्हणजे नाहीच हटणार तिथनं स्वयंपाक होईपर्यंत.
संस्कार कोणाचे आहेत? हम्म?
हो की. काय म्हणता मग?
काय नाही, संस्कार कोणाचे आहेत? बापाचे आहेत. हा, बापाने वाहन लावले पोरींला व्यवस्थित, मग काय.
होय. <laughs> आताच आता आता
होय शिव्या काढ व्हिडिओ.
आता कसं मम्मी आता काय करायचं?
आणू पाणी दे तुझे.
जाहित नाही
उठून जाऊ होय. आणि का बोंबलत होती मग आता?
जाहित नाही मला माहिती आहे आता.
तर चला चहा देते सगळ्यांना गाळून. किती छान असं मस्त असं वातावरण झालंय बघा. कोणाकोणाला आवडतं असं शेतात मस्तपैकी राहायला हे करायला, असं चुलीवरचं जेवण, चुलीवरचा चहा मस्तपैकी. होय लय सुखी आहे ना तुम्ही, आपण सगळीच.
तू ना का ग? तुम्ही मी नाही,
नाही जेवणात येऊन अजून काय पाहिजे मग?
गाडी पाहिजे.
हाय हो का. एक दोन आणि तिसरी ही खोललेली तीन गाड्या आहेत.
ते रेशमा वहिनी, ते रेशमा वहिनीची
हां बर, ती रेशमा वहिनीची, ही कोणाची?
हे लॉक झाली आहे.
पण हाय ना.
दहा हजार खर्च,
होय. <laughs>
त्याला सुखी म्हणायचं का?
हा ही ही बंद पडली तर ती ऍडजस्ट झाली ना तुम्हाला लगेच.
हम्म.
हम्म? म्हणजे तुमचं बंद नाही ना कामावर जायचं? मग
हा.
मम्मी संशी कुठे आहे?
हम्म?
मला पप पप्पी दिली नाही,
संशी
अनुष्का भांड्याच्या जाळीत ती सांडशी आण ग.
जावा
पप्पी दिली नाही मला.
जावा का मग?
<laughs> कामा आताच आलेत कामावरून.
नाही सहज दिली.
बोल
माझ्या पायाला लागले का?
आता काय आले मी, थांब.
काय हात पाय झाले.